हातावर गोंधळून काढायचं.
अगं बाया, लय मोठी आहे ते मग.
हा, तुम्ही एक काम करा,
बर, काय करू?
सलाब टाकायच्या मसने ह्याच्या काय की
या नंदाला द्या सोडून, मला द्या काढून.
हा, आता कस काय करायचं?
हा आई घातली बदली होईल की माझी.
चल हातीला चहा पिऊ.
हाटीलात नेन इकडे कोंडून ठेवू ह्या दोघाला. तुझ्या आईचा चाप येणारा झाला.
ए, कोथिंबीर.
दाजीबा, आता काय काळजी करू नका.
हा हा,
अरे बायको माझी आहे रे.
लय दिवसात
थांब रे.
हा?
हा,
आई घातली जमीन माझी न वहिवाटी ह्याची.
जेवण मटण मटण
थांब रे मला म्हणतो. ए आज्या! आता कसं बोलला जरा या आईला.
उठ उठ.
कस काय बहिणी? हिथं बस तू, हिथं बस.
बरं आहे.
या पुढं पुढं या, पुढं या, या दोघं जण.
लय दिवसात गाठ पडली.
मग काय तर,
काय जे आईला
काय चहा प्यायचा का कॉफी?
अहो काय किती दिवस झालं घरीच आहे मी.
घ्या.
योगा योगच असतो.
हा, आणि तुम्ही लय दिवसात ना आला इकडं.
हा, आज तुम्हाला नंदाच्या घरी दिलंय होय.
मग का नंदाला दिलंय हो.
आई बापानं वाटोळ केलं तुमचं.
का हो, काय झालं?
हा
हा लय नास काय.
हा, माझ्या तोंडावर माझ्या नवऱ्याला शिव्या.
आता यायला म्हणलं चांगलं सांगत असेल.
तुम्ही असं करा,
काय घरी काढा,
हा,
तुम्ही असं करा, त्याला सोडून द्याल, मला काढून न्या.
आता कुणा कुणाला तरी काढून नेऊ काय की बाया.
काढून न्या का गाडून जा म्हणतोय.
ए, नेऊ दे नेऊ दे नेऊ दे.
नेऊ दे, नेऊ दे. अजून आई घातली बसत्याचे पैसे दिले नाही तो दुकानदाराला.
मी आता मुंबईला कामाला लागलोय. मुंबईला मुंबईला कामाला लागलोय.
मुंबईला.
मला 50,000 रुपये पगार आहे.
अरे वैद्या बायको माझ्या आहे रे.
बाय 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 बाय.
मी कंपनीत कामाला लागलोय आता.
अरे पेटली तुझी कंपनी.
कंपनीत.
काळजी करू नका, आता आपण दोघं जायचं.
बरं झालं. वैकी वैकी. आणि इथं काय आहे तेव्हा?
काय
काय आपल्याला बिनगतच होत नाही.
आई घाली तर पुढं सरकलं काय होय?
येड्यात काय हो?
हा हा हा,
ए वैद्या,
काळजी करायची नाही.
अजिबात करत नाही.
आई घालीचं पुढं वाकलं का मागणं बसू दे रे.
आपण आम्हाला पाहायचं नाही तू
ए वैद्या बायको माझ्या.
आणि बघा दाजीबा, तुम्ही काय काय काळजीच करायची नाही.
आपल्याला बाहेर काढ.
आईला ए गोद्या,
रानात गाडी
तू इकडे, तू इकडे. लात घालतो पुढं सरकतो जोय. तुला काय वाटलं
मी म्हणतो पिपळाची पानं पडतात म्हणून पुढे सोडतोय.
म्हणून पुढं सरकतोय? कारभाने उठून उभे राहा, उठून उभे राहा.
काय झालं? काय कशाबद्दल काय झालं काय?
काट्याना माणसं मारायची. ही अजय एका लातात उठून गेला, ती सुगरे एका लातात उठून गेला.
बर बर बर. मग गेला गेला.
गोयन्याची मांडीवर घरात येऊन बसलायची पहिली कारण सांग.
कारभारी नवरा म्हणून गप्प बसते.
का
माझं डोकं अजिबात फिरवायचं नाही त्या कोयत्याचं.
खरं बोलल्यावर राग येतो का?
गोविंदाचं नाव अजिबात काढायचं नाही.
काय करायचं नाही?
ती गोविंदाची आहे का नाही, ती माझ्या बहिणीचा नवरा आहे.
हा.
अजून तुमच्या देखत घेऊन बसणार, काय करून घ्यायचं ती घ्या.
हिच्या बहिणीचा नवरा म्हणल्यावर निमा नवरा हिचा झाला.
माझ्या लग्नाचा निमा खर्च भर आता, आताच्या आता दे.
आज तुम्हाला काय करायचं? अजून काय बी बसणार घेऊन बसणार त्यांना. दाजीबा या ना, या ना, या ना, या ना.
या ना. या ना दाजीबा.
अ सुग्रीव दाजीबा या ना, या ना. दवाखान्याचा खर्च देते, या ना.
तुझ्या आईचा दाजीबा गावात ही बघितली ह्यांना का घर लावून बसते ती माणसं. कोणाच्या अंड चोर, कोणाच्या शेंगा चोर. कारभारी ह्यांना ओळखलं नाही.
का हो? नाही नाही, कशाला ओळखती मी?
ही माझ्या रांडेची पोर बारकी होती,
काय
हा, तू आमचा बाप आहेस का रांग?
रांकीची पोर.
हा, रांग.
ही पहिल्यांदाच गाय माग वासरू
असं ना?
हे काय मग
नवा आलेले मित्र मंडळी, लहानपणची आम्ही मित्र.
बर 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 बर.
मुंबईला चाललोय,
मुंबईला कशाला?
काहीतरी यात्रेला करमणूक आणावी.
बर असू द्या, असू द्या.
येताना काय आणू काय तुला?
मला येताना नवरा घेऊन या.
हा हा, आणि मी काय गाढाव आहे काय?
अहो काय तुमचं डोकं आहे का मिरच्या भरायचं खोक?
नवरा आणा, माझी बदली केली काय?
अहो बदली कशाला करते? तुम्हाला बोलण्याचा अर्थ कळतच नाही. आधी करण नाहीत का कुंकाच, ती नवीन तिकडे मिळतात म्हणून तिकडून घेऊन या, येताना घेऊन या.
कुंकाचा. हा हा, बार बार भंडारा लिहून फिर की तू
का भंडारा लिहून? अहो पहिलीच भंडारा पियाला लावती.
तुझ्या आईला.
आ तुम्ही बी त्याच्यावर थकताय.
लय खर्च केला लग्नात, लईच खर्च झाला, अफाट खर्च केला.
हा, किती
पहिली पंगत तर गडपच झाली.
थोडा खर्च झाला, लय खर्च झाला.
अरे बस्ता झाला 1.5 लाखाचा बस्ता.
1.5 लाखाचा.
हा,
वा वा, लय खर्च झाला.
लय भरपूर.
म्हणजे लग्नात एवढा खर्च किती झाला?
5 लाखावर लग्न गेलं.
5 लाखावर लग्नाला एवढा खर्च आला?
हो, बायकोला बायको करून घ्यायला 5 लाख गेलं.
5 लाख.
हा, तुझ्या काय म्हैस आहे का जमीन आहे?
बरं, आता केवढ्यापर्यंत सोडायचं? चार पैसे जास्त आले ते
काय याला काय औलादीला आहे का रे ध्यानात?
नाही रे, प्यायच्या लायकीचं तुम्ही लगा त्यानं लग्न केलं, त्याची बायको आणि द्यायची केवढ्याला म्हणतोय
हा, त्याच्या ध्यानातच नाही बायको माझी आहे म्हणून.
असं करतो का? अर्धलीनं नेतो का?
एवढे छान मित्र आहेत का तुमचे?
अर्धले कशाला मी जातो चारे धाम कराय, तुम्हीच राहा घरी.
नाही तो पण पोरं
कारभारी, चला तुम्हा दोघं तिघाला लावती.
हा? काय करमणूक करते काय?
अहो माझ्या हा करमणूक.
चल चल नाही.
माती उकरून बसा.
बहिणी आल्या त्या हिच्या. हा, कुठं आहे त्या?
आयत्या पाठीमागे चला.
चला रे चला.